नमस्कार, जय महाराष्ट्र. अमळनेर येथे होत असलेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, मंत्रिमंडळातील माझे सहकारी माननीय दीपकजी केसरकर, माननीय अनिल पाटील, माननीय गुलाबराव पाटील, खासदार उन्मेष पाटील, संमेलनाध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने, महामंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर उषा तांबे, महामंडळाच्या कार्यवाह डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे, श्रीयुत प्रकाश पागे, कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, समन्वयक डॉक्टर नरेंद्र पाठक, राजेंद्र भामरे, बजरंग शेठ अग्रवाल, नीरज अग्रवाल, साहित्य महामंडळाचे सर्व सदस्य, संमेलन यशस्वी करणारे शेकडो कार्यकर्ते आणि साहित्यप्रेमी बंधू भगिनींनो, आज 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व साहित्यिक आणि साहित्यप्रेमींचं मी सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो. कानदेश अर्थात खानदेशाच्या अमळनेर या सखाराम महाराज यांच्या नगरीत आणि खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे असा प्रेमाचा संदेश देणारे पूज्य साने गुरुजी यांच्या कर्मभूमीत हा साहित्याचा सोहळा साजरा होतोय. या ठिकाणी येण्याची मनापासून इच्छा होती, परंतु महाराष्ट्राच्या विकासावर बारीक लक्ष ठेवता ठेवता डोळ्यावर थोडा ताण पडल्याने डोळ्यांची दुरुस्ती करून घेतली. त्यामुळे इच्छा असून देखील प्रत्यक्षात या ठिकाणी येता आलं नाही. याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरे तर सारस्वतांच्या मेळाला मुख्यमंत्र्यांनी भेट देण्याची प्रथा, परंपरा आणि संस्कृती आहे याची जाणीव मला आहे, परंतु यावेळी नाईलाज झाला. परमपूजनीय संत सखाराम महाराजांच्या पवित्र भूमीत आणि बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो असं स्वप्न पाहणाऱ्या पूज्य साने गुरुजींच्या कर्मभूमीत होत असलेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आपल्याशी संवाद साधताना मला आनंद होतोय. खानदेशाला साहित्याचा मोठा वारसा आहे. संत साहित्यात योगदान देणाऱ्या संत मुक्ताबाई, कवयित्री बहिणाबाई, बालकवीसारखे अभिजात कवी या भूमीने दिले आहेत. साने गुरुजी, केशवसूत, बासी मर्डेकर, माधव जुलियन अशा महान साहित्यिकांची साहित्य साधना याच खानदेशाच्या मातीत फुलली.
रानकवी नादो महानोर, ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे अशा अनेकांनी खानदेशातील साहित्याची परंपरा जगभर नेली आहे. अशा या पुण्यभूमीत मराठी भाषेच्या साहित्याचा कुंभमेळा होतो आहे. याबद्दल अमळनेरकरांचे आणि खानदेशवासियांचेही मनापासून अभिनंदन. sahitya sammelan ही आपली थोर परंपरा आहे. सांस्कृतिक विचारांची ही गंगा अखंड वाहते आहे. आता आपण 100व्या साहित्य संमेलनाकडे वाटचाल करतो आहोत. 100वं sahitya sammelan हे जागतिक स्तरावर नावाजलं जाईल एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते आयोजित केलं गेलं पाहिजे. महाराष्ट्र शासन 100व्या साहित्य संमेलनातही सर्वतोपरी सहकार्य करेल अशी ग्वाही मी देतो, कारण त्यावेळी आमचंच सरकार असेल याबद्दल शंका बाळगायचं काहीच कारण नाही. वाल्मिकींनी रामायण लिहिलं. रामायणाचे नायक प्रभू श्री रामचंद्र हे भारतीय जनतेची अस्मिता आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अस्मितेचं प्रतीक असलेल्या राम मंदिराची उभारणी केली. महर्षी व्यासांनी महाभारत लिहिलं. महाभारतातील भगवान श्रीकृष्ण आज तमाम भारतीयांच्या हृदयात आहेत. या महापुरुषांचं चरित्र लिहिणारे हे लेखकच होते. आज त्या लेखकांना आपण परमेश्वरा इतकंच पूजतो. म्हणूनच आपल्या समाजात साहित्यिकांचं स्थान हे कायम आदराचं व पूजनीय राहिलेलं आहे. विशेष म्हणजे वाल्मिकी आणि महर्षी व्यास या दोघांची मंदिरं जळगाव जिल्ह्यात आहेत. हाही एक योगायोग आहे. याच वाल्मिकींचे नाव अयोध्येच्या विमानतळाला देऊन आदरणीय मोदीजींनी खानदेशाशी श्रीरामांचे असणारे भावबंध अधिक दृढ केले आहेत. चक्रधर स्वामी, संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, सोपानदेव, जगातील पहिली कवयित्री मुक्ताबाई, संत नामदेव, संत तुकाराम, संत चोखोबा, संत जनाबाई, संत रोहिदास, संत सावतामाळी, समर्थ रामदास स्वामी आणि संत एकनाथ महाराज अशा कितीतरी थोर संतांची परंपरा आपल्या महाराष्ट्राला आणि मराठी साहित्याला लाभली आहे. हे सगळे देखील साहित्यिकच. महाराष्ट्रातील जनतेवर साहित्याचे, संत काव्याचे मोठे गारूड आहे. यामुळे सारं जग मराठी साहित्याकडे कुतूहलाने पाहतं. समाजमन घडवण्याची ही मराठी साहित्याची थोर परंपरा पुढे अनेक साहित्यिकांनी समर्थपणे चालवली. वि. स. खांडेकर, वि. वा. शिरवाडकर, विंदा करंदीकर, भालचंद्र नेमाडे या ज्ञानपीठकारांनी देशभरात मराठी साहित्याचे दमदारपणे नेतृत्व केले. आचार्य अत्रे, पु. ल. देशपांडे, जी. ए. कुलकर्णी, शांता शेळके, विजया राजाध्यक्ष, नारायण सुर्वे, नामदेव ढसाळ, बाबूराव बागुल, शंकर पाटील, द. मा. मिरासदार, सुरेश भट, वामनदादा कर्डक, अरुण कोलटकर, दिलीप पुरुषोत्तम चित्रे, रंगनाथ पठारे, वसंत आबाजी डहाके अशी किती नावं घ्यावीत. तरुण पिढीतही आता दमदार लिहिणारे लेखक तयार होत आहेत. साहित्य हा महाराष्ट्राचा वैचारिक प्रवाह आहे. केवळ तलवारी घेऊन लढाया करण्यापुरती आपली ओळख मर्यादित नाही, तर लेखणी घेऊन वैचारिकतेचं अधिष्ठान कागदावर मांडणारी अशी ओळख आहे. मराठी भाषेचं महात्म्य तिची थोरवी गात असताना आपल्या साहित्यिकांनी करमणुकीपुरतं लेखन मर्यादित ठेवलं नाही, त्या पलीकडे जाऊन आपल्या मराठी साहित्यानं समाजाला वेळोवेळी दिशा दाखवली, समाजाचं प्रबोधन केलं. अमळनेरला sahitya sammelan होतंय या भूमीला पूज्य साने गुरुजींसारख्या महान विचारवंत आणि साहित्यिकाचा परिस्पर्श लाभला आहे. साने गुरुजी हे साहित्याच्या माध्यमातून सामाजिक संस्काराचा पाया रचणारे महान साहित्यिक होते. याच भूमीला लागून असणाऱ्या भगूरच्या मातीमधून आधुनिक मराठी भाषेच्या जडणघडणीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी दिलेल्या योगदानाचा विसर पडता कामा नये. मराठी साहित्याची चळवळ ही समाज मन जाग करणारी आहे, समाजाला नैतिक मूल्यांचं भान देणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांचं चरित्र वाचताना कळत नकळत आपल्यावर त्यातील शब्दांचा परिणाम होतो, संस्कार होतात. साहित्य हे देखील एक चळवळच आहे आणि अनेक चळवळींचा पाया रचण्यात सुद्धा मराठी साहित्याचा मोठा वाटा आहे. म्हणूनच जेव्हा साने गुरुजी म्हणतात, जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे, तेव्हा ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनात रुजत जाते आणि गरजू वंचितांच्या मदतीसाठी आपले हात आपसुकच पुढे येतात. आम्हालाही काम करताना असे शब्दरूपी संस्कार प्रेरणा देतात. यामुळेच कुठलाही निर्णय घेताना व्यापक जनकल्याण हाच विचार आम्ही करत असतो. बहिणाबाई म्हणतात, बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणू नये, हरिनामा ना बोले त्याले तोंड म्हणू नये. म्हणजे प्रत्येकाला दिलेलं कार्य आहे, त्यानं ते पार पाडणं आवश्यक आहे. जर ते कार्य त्याच्याकडून होत नसेल तर त्याचा काय उपयोग? अगदी त्याचप्रमाणे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींकडून जर लोकहिताचे काम होत नसेल तर त्याचा काय उपयोग? अगदी याच विचारातून आम्ही काम करत आहोत. शासन हे जनतेचं आहे असं जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा तसं काम होणं आवश्यक आहे. म्हणूनच शासन आपल्या दारी असो की डीप क्लीन मोहीम असो, हे थेट जनतेच्या जीवनात बदल घडवणारे उपक्रम आम्ही राबवतोय.
खानदेशात हा साहित्य सोहळा साजरा होत असताना मराठी भाषेविषयी बोलताना आपण केवळ प्रमाण भाषेचा विचार करून चालणार नाही. मराठी भाषेत आपले वेगळे स्थान निर्माण करणारी आणि या परिसरातील अहिराणी, तावडी या बोलीभाषा तसेच वराडी अन्य अशा आपल्या विविध भागातील बोलीभाषा आपल्या माय मराठीला श्रीमंत करतात हे ध्यानात घ्यावं लागेल. आज मराठीसोबतच अहिराणी भाषेतील गाणी समाज माध्यमावरून जगभर पोचली आहेत, त्यांना लोकप्रियताही मिळते आहे. याचं कारण म्हणजे आपल्या या बोलीभाषेतील गोडवा हा आहे असं मला वाटतं. बोलीभाषांचा हा गोडवा प्रमाण भाषेच्या आणि इंग्रजीच्या अवास्तव आग्रहामुळे संपून जाऊ नये यावर या निमित्ताने विचार व्हायला हवा. मराठीला समृद्ध करणाऱ्या या बोलीभाषांची वैशिष्ट्ये जपण्याच्या दृष्टीने येथे चर्चा होणे आवश्यक आहे. खरं तर नव्या पिढीतील लेखक आपल्या बोलीभाषेविषयी जागरूक होत आहेत. आपल्या साहित्यातून ते त्यांच्या भाषेची ओळख करून देत आहेत. अशा प्रयत्नांना बळ देण्यासाठी साहित्य संमेलनासारख्या मोठ्या व्यासपीठाचा उपयोग व्हायलाच हवा. शासन म्हणून आम्ही काही प्रयत्न करतोय. त्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षणबाह्य शासकीय खाजगी कार्यालयांमध्ये ग्रंथालय सुरू करण्याबाबत पावलं उचलली आहेत. मराठी लोकसाहित्याच्या संशोधन आणि ग्रंथलेखनासाठी विशेष अनुदान देणार आहोत. थोर साहित्यिकांच्या, संतांच्या तसेच ज्ञात अज्ञात लोकांनी लिहिलेल्या दुर्मिळ हस्तलिखितांच्या जतनासाठी विशेष प्रयत्न करून त्याबाबत प्रस्ताव मागवणार आहोत. जिल्ह्याच्या ठिकाणी साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून साहित्य संस्कृती भवन उभं करण्याची संकल्पना आहे, ज्याद्वारे जिल्ह्यातील साहित्याचा, कलेचा प्रचार प्रसाराला एक व्यासपीठ मिळेल. प्रकाशन व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ग्रंथयात्रा अर्थात ग्रंथ प्रदर्शन भरवण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. अमळनेर येथे 100 वर्ष जुनं तत्वज्ञान केंद्र आहे. त्याच्या पुनर्विकासाचा प्रस्ताव जर शासनाकडे पाठवला तर त्याचा देखील सकारात्मक विचार केला जाईल. जाता जाता इतकंच सांगेन की आपल्याकडे राजकीय कादंबऱ्या फार लिहिल्या जात नाहीत. सिंहासन, मुंबई दिनांक यासारख्या काही मोजक्या कादंबऱ्या चटकन आठवतात. मला वाटतं अशा दर्जेदार राजकीय कादंबऱ्या लिहिण्यासाठी आजच्या एवढा साजेसा काळ यापूर्वी कधी नसेल, बरोबर ना?
तेव्हा साहित्यिकांनीही मोठी संधी आहे. खानदेशात होणाऱ्या या संमेलनात मराठी भाषेच्या भवितव्याविषयी सविस्तर चर्चा झाली असेलच. आपण शासनाला आपल्या मागण्यांचे, निर्णयांचे प्रस्ताव पाठवावेत. आम्ही त्यांचा सकारात्मक जरूर विचार करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय sahitya sammelan जेव्हा भरेल तेव्हा त्यांचंच राज्य असेल, याला म्हणतात दुर्दम्य आत्मविश्वास. मात्र अत्यंत चपखलरित्या आणि मुत्सद्दीपणाचा कळस राखून त्यांनी हे मुद्दाम सांगितलं नाही की तेव्हा मुख्यमंत्री कोण असेल. या मुत्सद्दीपणाला देखील एकदा जोरदार टाळ्या.